शेतकरी भावा बहिणीनो, नुकताच राज्य सरकारने कर्जमाफीच्या अनुषंगानं केलेली घोषणा आणि त्याला दिलेली सव्वीस डिसेंबरची मुदत या पार्श्वभूमीवर शेतकरी काही प्रमाणामध्ये एक सुटकेचा श्वास टाकत असताना ज्या पद्धतीची रणनीती या राज्याचं सरकार आणि बँका मिळून शेतकऱ्यांना या कर्जमाफीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करतायत की काय, अशा प्रकारचं चित्र दिवसेंदिवस समोर येऊ लागलेलं आहे. नुकताच उसाचा हंगाम सुरू झालेला आहे. यापूर्वी उसाचं बिल कारखानदार त्यांच्या संबंधित असणाऱ्या पतसंस्थांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलं जायचं, परंतु यावर्षी नॅशनलाइज बँकेमध्ये बिल अदा करण्याच्या संदर्भातली कार्यवाही सुरू झालेली आहे. सोबतच जिनिंगला घातलेल्या कापसाचं बिल सुद्धा नॅशनलाइज बँकेमध्ये जमा होत आहे आणि हे बिल कर्जामधून वसूल केल्या जाण्याचा प्रयत्न बँका करतायत. दुसऱ्या बाजूला उत्पादन खर्च वाढलेला असताना, फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीने नुकसान केलं असताना अशा प्रकारचं बिल वलती करणं शेतकऱ्यांना प्रचंड त्रासदायक असणार आहे. तेव्हा हे ताबडतोब थांबवलं जावं ही मागणी पण किसान सभा करते आहे. दुसऱ्या बाजूला हे सरकार एका बाजूला कर्जमाफीची गवगवा करतोय. दोन हजार सतराच्या कर्जमाफीची पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न सरकार करतं की काय, अशा प्रकारचं चित्र या बँकेच्या भूमिकेमधून समोर येऊ लागलेलं आहे. गावागावामध्ये बँकेचे कर्मचारी जात आहेत, शेतकऱ्यांना बँकेमध्ये बोलवत आहेत आणि त्यांना हे पुनर्गठन करण्यासाठीचं प्रवृत्त करण्याचा प्रयत्न बँक कर्मचारी करतायत. वेगवेगळी प्रलोभनं दाखवतायत की दहा टक्के वाढीव कर्ज तुम्हाला देऊ, नूतनीकरणाचा खर्च तुम्हाला येणार नाही, अशा प्रकारची प्रलोभनं देऊन कर्जाचं पुनर्गठन करण्याचं काम बँक कर्मचारी करतायत. आणि या पुनर्गठनामुळे थकीत कर्ज न राहता या कर्जमाफीमधून हे शेतकरी कसे वंचित राहतील अशा प्रकारचा प्रयत्न सरकार आणि बँका करतायत. तेव्हा या सगळ्या बाबी शेतकऱ्यांनी लक्षात घ्याव्यात, शेतकऱ्यांच्या तरुण मुलांनी लक्षात घ्याव्यात आणि बँकेचे कर्मचारी राष्ट्रीय लोक अदालतीच्या नावाखाली, पुनर्गठनाच्या कॅम्पच्या नावाखाली गावामध्ये जर येत असतील तर त्यांनी समोर ठेवलेल्या कागदपत्रांवरती सह्या करताना दहा वेळेस विचार करा आणि आपल्याला या कर्जमाफीपासून वंचित करण्याचा प्रयत्न बँकेचे कर्मचारी आणि सरकार करतंय का याबाबतची शहानिशा करा. आणि ही कर्जमाफी जी आपल्यावरती खऱ्या अर्थानं प्रचंड मोठी गरजेची आहे, या कर्जमाफीपासून आपला शेतकरी वंचित राहणार नाही यासाठीची सावध भूमिका सबंध शेतकऱ्यांनी घ्यावी आणि बँकेने प्रोड्यूस केलेल्या कुठल्याही कागदपत्रांवरती बिनदिक्कतपणे सह्या करू नये अशा प्रकारचं आव्हान आपणा सर्वांना करण्यात येत आहे.